दहिवेल गावात श्री प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात आली. साक्री तालुक्यातील दहिवेल गावाची आदर्श अशी एक गावाची आगळीवेगळी ओळख आहे. आज रोजी सालाबादप्रमाणे दहिवेल गावात आराध्य दैवत सृष्टी निर्माते श्री प्रभू विश्वकर्मा जयंती आनंदानं साजरी करण्यात आली. यावेळी दहिवेल गावात श्री गुरुदत्त मंदिर परिसरात प्रभू विश्वकर्मा जयंती निमित्तानं सकाळी दहा वाजताच्या सत्यनारायण पूजा किरण सुभाष वाघ यांच्या हस्ते करण्यात आली. तर यावेळी आराध्य दैवत प्रभू श्री विश्वकर्मा प्रतिमा पूजन राजेंद्र गोकुळ खारकर सुतार, विलास अहिरे सुतार यांच्या हस्ते करून यावेळी सर्व विश्वकर्मा समाज, महिला भगिनीसह पुरुष बांधव यांनी श्री प्रभू विश्वकर्मा यांच्या प्रतिमा पूजन केली. यावेळी सर्व महिला भगिनींनी, पुरुषांनी प्रभू विश्वकर्मा भगवंतांच्या नावानं प्रभू विश्वकर्मा भगवंत की जय अशी आनंदानं घोषणा केली. यावेळी सर्व समाज विश्वकर्मा बांधवांनी भोजनाचा लाभ घेतला. यावेळी मुरलीधर हिरे, रतिलाल मोरे, विश्वास खैरनार, दगडू मोरे मिस्त्री, दत्तात्रय मोरे, कन्हैयालाल वाघ, अनिल खैरनार, अमोल बागुल, उमेश सोनवणे, शिवाजी खैरनार, सुनील मिस्त्री, संजय गवळे, सुरेश मिस्त्री, यश मोरे, नितीन हिरे, सागर मोरे, मोहित खारकर, कमलेश खैरनार. यावेळी दहिवेल गावातील सर्व तरुण बांधव सह महिला भगिनी सह दहिवेल विश्वकर्मा समाज बांधव उपस्थित होते. Twenty four live Maharashtra news, Sakri तालुका प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.